नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत नवीन प्रोमो समोर आला आहे. सुभेदारांच्या घरातही एंट्री, वेगळाच गोंधळ. मालिकेमध्ये अर्जुन सुभेदार सायली आणि प्रियाचा भूतकाळ शोधण्याचा प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे यावेळी त्यांचा शत्रू महिपत त्याला छुपी मदत करत आहे. प्रियाने महिपतला फसवून तुरुंगातून बाहेर यायचा डाव रचला, त्यामुळे महिपत सध्या प्रियाला अडकवत आहे. नुकताच मालिकेमध्ये प्रियाच्या खऱ्या आईवडिलांचा शोध लागला आहे. आता महिपत अर्जुनला काही करून त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आता या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये अर्जुन सायलीसाठी ड्रेस शिवण्यासाठी सुमनने दिलेल्या पत्त्यावर जातो. नागराजने मुद्दाम सुमनकडून प्रियाच्या खऱ्या आईवडिलांचा पत्ता अर्जुन पर्यंत पोहोचता करतो. अर्जुन तेव्हा तिथे जातो तेव्हा प्रियाच्या खऱ्या बाबांशी बोलताना त्याला घरात टांगलेला फोटो दिसतो. त्यामध्ये त्याला प्रियाच्या गाठोड्यात सापडलेला तिचा बालपणीचा फोटो दिसतो. खरे तर अर्जुनला ते गाठोडं सायलीचं वाटत असतं, त्यामुळे त्याला वाटतं की तो फोटोसुद्धा सायलीचाच आहे. अर्जुन त्यांना विचारतो की फोटोमध्ये दिसणारी मुलगी कोण आहे? तेव्हा ते बोलतात की ही आमची मुलगी आहे. लहान असतानाच ती दुसरीकडे गेली. आता ती कुठे आहे हे आम्हाला माहीत नाही. मग अर्जुन म्हणतो की मी तुम्हाला तुमच्या मुलीला भेटवतो. अर्जुन त्या दोघांना घेऊन अन्नपूर्णा निवासमध्ये जातो. सायली त्यांची वाटच पाहत असते. तेव्हा अर्जुन तिला बोलतो की मी तुझ्या खऱ्या आईबाबांना घेऊन आलो आहे. सायली त्यांना पाहते तेव्हा तिला धक्का बसतो. प्रियासुद्धा तिथेच असते. प्रिया लगेच ओळखते की हे तिचे आईबाबा आहेत, पण ती मात्र ओळख दाखवत नाही. मनातून ती चांगलीच घाबरलेली असते. या मालिकेचा प्रोमोनुसार सायली आणि प्रियाच्या नातेवाईकामध्ये पूर्ण गोंधळ निर्माण झाला आहे. तोपर्यंत मधुभाऊ शुद्धीवर येत नाही तोपर्यंत हा गुंता सुटणार नाही. पुन्हा भेटूया अशाच नवीन प्रोमोबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.